एक किलो
हं?
एक किलो.
अजूनच आहे. अर्धा किलो.
मला कधी मिळेल वेळ? वाजले पण खूप. हो, तुला पण भेटेल. लग्न केलं तर तुला पण असं भेटेल चमचमीत खायला. शिवम शिवम दादा हाय. चिकन सिक्स्टी फाय खायला सर्वांनी नक्की या. असं परत लगेच असं परत भरपूर मन लोक होतात बाहेर. तांदूळ भरपूर
कोथिंबीर टाकून ठेवली.
एवढी
हं? मगाशी बोलते ती.
काय आता खायला
कुठे?
शिवम गेमर दादा हाय. चिकन सिक्स्टी फाय खायला नक्की या. स्वप्नील पवार, तुम्हाला मग असं चमचमीत खायला भेटेल म्हणून लवकर लग्न करून घ्या. शिवम गेमर दादा हाय. जेवण झालं का जरा कमेंट करून नक्की सांगा शिवम दादा.
हं.
काय?
हॅलो दोस्तो.
होईल का चिकन सिक्स्टी फाय? होईल, बरोबर होईल.
करपायला वाट करपलं वाटतं नाही, आणि करपलं तर अतिउत्तम, मस्त लागतं करपलं.
ते कुठलं ना?
लाईक करून द्या पटापट. मला आवडलं चिकन सिक्स्टी फाय. स्वप्नील पवार, तुमचं जेवण झालं का? मला कमेंट करून नक्की सांगा. स्वप्नील पवार, पाणी सोडू पप्पांना?
मला वाटतं भांड जळलं असतं खाली
पाणी सोडू का पप्पांना? ते बाहेर टाकतो ना, ते खराब असेल तरी
तेच बोलते मी.
मुंबई करून ठेवायचं ना ते.
ते
होय, झालं माझं जेवण कधी. ओके, कमेंट करा मस्तपैकी. आणि लाईव्हला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर डबल टच करून एक लाईक आला पाहिजे पहिला. चिकन सिक्स्टी फाय बिर्याणी मस्त लागते रे. हो बरोबर आहे. वरती आणि इकडे चालू आहेत वडे. वडे बघा, वडे चालू आहेत इकडे मस्तपैकी, मस्तपैकी वडे चालू आहेत.
पंख्यावर ती शोधू नाहीये ना.
सागर साळुंके दादा हाय, लाईव्हला जॉईन झाला, धन्यवाद. सागर साळुंके दादा हाय, लाईव्हला जॉईन असेल तर लाईक करून घ्या. मागे नको, माझ्याकडे मोबाईल आहे. आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून घ्या पहिलं. कमेंट करा, मी इथे मोबाईलमध्ये कमेंट वाचतो सर्वांच्या.
आणि बघा इथे वडे, चिकन खायला वडे तयार होत आहेत. जेवण झालं, जेवण चालू आहे, बघू शकताय. तुम्हाला लाईव्ह Video मध्ये दिसतंय तरी पण तुम्ही काही विचारताय. एस आर क्रिएशन, मला वाटतं बऱ्याच दिवसांना आमच्या लाईव्हला जॉईन झाले S R creation. Hi S R creation दादा, जेवण झालं का तुमचं? जरा कमेंट करून नक्की सांगा. Like done, thank you so much. बघा मित्रांनो, एस आर क्रिएशन न सांगता लाईक लाईकच करून दिला आल्या आल्यावर, धन्यवाद, मनापासून स्वागत आहे S R creation. Thank you so much S R creation. हो झालं, thank you so much. बाकी थंडीला सुरुवात झाली का गावी? जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वप्नील पवार, दुबईला थंडी आहे का? सागर शाळुंके दादा, गावी थंडी आहे का? संगोलीला, सांगलीला? बघा इकडे आता रेडी झालेलं आहे चिकन आणि चिकन रेडी झालेलं आहे. आता इकडे काढणार वडे. वडे
तांदळाचं.
बघा, वडे काढायला, सॉरी वडे काढायला बघा आपले गोले तयार झाले आहेत ना, मस्त बघा वाजलेत खूप. ही आली जॉबवरून दहा वाजता आणि कसं आहे माझा आम्हाला खायचं आम्हाला बेतच होता आमचा, म्हटलं काहीतरी करून खाऊया बेस्ट. दुबईला थंडी आता चालू झाली, खूप लागते थंडी आता. ओके. पायल शिवगाने हाय केलंय, हाय बघून इकडे बोल ग, नाहीच केलंय म्हणून इकडे बघून हाय कर.
काय?
दुबईला पण थंडी चालू आहे वाटतं. चला कमेंट करा. पायल शिवगण, जेवण झालं का तुमचं? जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि झालं असेल तर लाईक करून द्या. आजारी पडल्या पडायला होतंय इकडच्या थंडीने, बरोबर. प्रत्येकाची प्रत्येक ठिकाणी थंडीचं वातावरण, क्लायमेट वेगळं असतं, बरोबर बोलला. हा, क्लायमेट क्लायमेट
काय वेगळं असतं? कसला वेगळा?
क्लायमेट अलग अलग ठिकाणी. दुबईला तर कसं थंडीचं वातावरण जास्त असेल. हो जिजू, मदत करा जरा त्याला, मदत करा. मी आल्याला भात बनवला.
भात बनवून काय होतं?
हा, दररोज मी भात डाळ बनवतो. आज आता कसं चिकन सिक्स्टी फाय मला बनवा येत नाही, तीच बनवते, म्हणून म्हटलं तूच बनव. मी काय तर हवं तर बाबा टोप बी पाणी असं घासून देतो. आता कुकर घासून दिलेला आहे, खरं सांगतो, खरं घातलं की नाही, खरं घातलं की नाही, खरं सांगतो. बघा कुकर घासून दिलेला आहे.
आज होईल का जेवण रे? होईल, आम्ही आरामात जेवणार आहे आज, पण एकदम सुखाने. म्हणजे आज जरा कसं स्पेशल आहे ना, त्यामुळे आरामात जेवणार आहे.
आणि
चला Video ला जरा शेअर करा, शेअर करा तर नवीन नवीन लोक आपल्या लाईव्हला जॉईन होतील. मला परत भूक लागली, मला परत भूक लागली. डिस्कवरी नितीन, हाय नितीन दादा. आवाज नाही येत, आता आवाज क्लिअर येतोय का थोडा कमेंट करून नक्की सांगा. डिस्कवरी नितीन दादा, आता आवाज येतो आला का? आता आवाज क्लिअर येतोय का जरा कमेंट करून नक्की सांगा डिस्कवरी नितीन दादा. आणि मला वाटतं डिस्कवरी नितीन दादा आमच्या लाईव्हला पहिल्यांदाच जॉईन झालेत आणि लाईव्हला आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आमची Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. गौतम काळे दादा पण मला वाटतं चॅनलवर नवीन आलेत. Thank you so much Gautam दादा. लाईव्ह Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. गौतम काळे दादा, thank you so much लाईव्हला join झाल्याबद्दल. आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून द्या, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून द्या. आज आहे चिकन सिक्स्टी फायचा बेत, सर्वांनी नक्की खायला या. बघा इकडे वडे झालेले आहेत. हा पहिला वडा बघू शकता, बघा, पहिला वडा तयार झालेला आहे. हो झाला, okay, thank you so much Discovery Nitin दादा आणि गौतम काळे दादा. लाईव्ह Video कुठून बघता? जालनावर बघता. Thank you so much. जालनावरून Video बघतात आमची गौतम काळे दादा, thank you so much. आणि डिस्कवरी नितीन दादा, तुम्ही आमची लाईव्ह Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. बाकी गौतम काळे दादा, जालना थंडीला सुरुवात झाली का जरा कमेंट करा आणि लाईव्हला जरा शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर नवीन नवीन लोक, तुमच्या जालन्यातील लोक आमच्या लाईव्हला जॉईन होतील. Thank you so much. जे जे लोक लाईव्हला जॉईन झालेत त्या लोकांनी खरंच एक लाईक दिलाय. सहा लोक लाईव्हला जॉईन आहेत, सहा लाईक झाले. Thank you so much. आता अकरा वाजता झालेत, अजून दोन मिनिटं बाकी आहेत. आता हे जेवण झालं की आम्ही जेवायला सुरुवात करणार आहोत.
किती खाशील तेवढेच बनवते. बाकीचे घाल.
चलो मी काय तीन
किती खाशील? बस.
तीन तीनच आहे ना, तीनच आहे, जास्त नाही.
घालवलं.
चिकन झालं, चला गौतम काळे दादा, सॉरी डिस्कवरी दादा, डिस्कवरी नितीन दादा, थोडं कमेंट करून नक्की सांगा ना आम्हाला Video कुठून बघताय. आणि गौतम काळे दादांनी कमेंट केली, थंडी जास्त आहे. बरोबर, अगदी बरोबर. दोन दिवसापासून तीन दिवसापासून थंडीला सुरुवात झाली. मुंबईला पण थंडीने जोरदार पडायला लागली, सुरुवात झालेली आहे. आणि जालन्याला पण आता गावी तर म्हटलं
मला वाटलं थंडीने धुमाकूळ घातला म्हणणार होतस की.
नाही ना, धुमाकूळ नाही. आता थंडीला जिकडे तिकडे गावी पडायला सुरुवात झाली. गो बनव काय ते लवकर आणि झोपा लवकर, सकाळी उठायचं असतं ना तुझं.
आता उशिरा उठायचंय.
आता उशिरा उठायचं आहे कारण जेवणाचं टेन्शन नाही. हम्म. पाहिलं शिवगाने गो बनव. गो गो नाही, मी गो आहे सर. ते बाकी काय नाही.
गो नाही, गो.
गो मग मी गो आहे, मी कोण आहे मग?
गो नाही रे बाबा, गो.
गो
गो म्हणजे मी.
गो म्हणजे मी, हा. गो म्हणजे मी. चला हा, मला सॉरी डिस्कवरी नितीन दादा थोडं कमेंट करून नक्की सांगा लाईव्ह Video कुठून बघताय. इकडे आपले वडे तयार झालेले आहेत, बघू शकता इकडे. सर्वांनी नक्की खायला या आणि एक लाईक करून द्या पटकन. लाईव्हला जरा शेअर करा. पायल शिवगण व्हॉट्सअपला जरा शेअर करा. व्हॉट्सअपला शेअर केलं नाही केलं तर आम्ही स्टेटसला बघू. व्हॉट्सअपला ठेवलं की नाही तुम्ही Video. लाईव्हला शेअर करा. धन्यवाद. Thank you so much Payal Shivgan आणि गौतम काळे दादा आणि डिस्कवरी नितीन दादा. जे जे लोक लाईव्हला जॉईन आहेत ना त्यांनी जरा कमेंट करून नक्की सांगा कोण कोण Video बघतोय. Konkan Konkani safari, thank you so much. Ramakrishna Hari, Jai Maharashtra. Thank you so much Ramakrishna Hari. Konkan safari one zero four six आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद कोकण सफारी दादा. हर हर महादेव. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि स्क्रीनवर डबल टच करून एक लाईक करून द्या. आज आहे आमच्याकडे चिकन सिक्स्टी फायचा बेत, तर तुम्ही नक्की या जर चिकन खात असेल तर. आणि Konkan safari one zero four six आमचे लाईव्ह Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला पण समजेल आमची लाईव्ह Video कुठे चालली. हर हर Mahadev, Ramakrishna Hari. Thank you so much Konkan safari one zero four six.
कोकण सफारी दादा लाईव्ह Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आम्हाला पण समजेल आमची लाईव्ह Video कुठपर्यंत चालले. गौतम काळे दादा कमेंट केले, जेवण आपण उशिरा का बनवत आहे? आज जरा म्हटलं स्पेशल बनवायचं ना, आम्हाला कामावरून यायला उशीर झाला आणि आज बनवायचं आहे चिकन सिक्स्टी फाय, चिकनची ग्रेव्ही आणि वडा भात, असं त्यामुळं उशीर झाला आहे. आम्हाला घरी येईपर्यंत दहा वाजले, त्यामुळे आज जेवणाला उशीर झाला. नाही तर आम्ही साडे दहा वाजेपर्यंत जेवतो, दहा साडे दहा वाजेपर्यंत जेवतो. Thank you so much Gautam Kale दादा, लाईव्हला जॉईन होऊन आम्हाला कमेंट लाईव्हला कमेंट करतात. तर कोकण सफारी दादा कमेंट नाही केले आमची लाईव्ह Video कुठून बघताय. Raigad Mahad, thank you so much. ताई एकदा हाय करून इकडे बघा तरी बोला, नक्की बघेल. तर कसं आहे तेला बिलाचं हे बघ, हे बघ
कुठे कुठे गेले?
हा तरी बघ, हे बघा इकडे मस्त आहे ओढा.
मला माहित आहे ना.
हम्म. रायगड महाड वरून आमची Video बघतायत कोकण सफारी दादा, thank you so much. हो रे, भूक लागली चिकन बघून, म्हणून सांगतो स्वप्नील पवार, लवकर लग्न करून घ्या, तर असं तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय सारखं चमचमीत खायला भेटेल. बरोबर ना कोकण सफारी दादा? कमेंट करून नक्की सांगा.
चल जेवण झालं म्हणजे माझं एक.
चला आपलं आता जेवण झालेलं आहे रेडी, खाली घ्यायला सुरुवात करूया.
ते नाही, भात भात आटवलं पाणी.
इकडे चिकन खूप खराब असतं, सो नाही घेत इकडे चिकन. ओके बरोबर, सगळ्या ठिकाणी सगळं सेम नाही भेटत, बरोबर बोलले Swapnil Pawar. Thank you so much Swapnil Pawar.
बस ना एवढे
बस झालं बाबा, तुला उद्या कामाला जाणार,
इथे ठेव. तुला नको
मला ती अर्धी भाजी भेटते तुझी मुलाची.
आणि
इकडे चिकन. चला thank you so much, लाईव्हला एवढा टाइम जॉईन झालेत स्वप्नील पवार.
त्याच्यावर झाकण ठेव ना.
सगळे सगळे झाकणं असं होतं.
दाब त्याला.
चला, अरे एक राज जीरो ट्रिपल वन, इतना late dinner? Yes, because late हम लोग ऑफिस से लेट आए और ट्रेन भी थोड़ा लेट था, इसलिए. और खाना भी सब बनाने का आज ये भी बनाया है और चिकन सिक्सटी फाइव भी बनाया है, चावल भी बनाया है और चिकन ग्रेवी बनाया है, इसलिए आज इतना लेट हम लोग डिनर कर रहे हैं. Thank you so much Raj zero triple one. Swapnil Pawar, अरे एक वर्षानच असतं चिकन असतं. ओके, एक वर्ष वर्षानच चिकन असतं. Okay okay. Raj zero triple one, पचास आर एस वाला चिकन है या सौ आर एस वाला? आप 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 हमको कमेंट करके बताओ आपको कैसा लगता है, पचास वाला है क्या सौ वाला है, वो कमेंट करके आप बताओ. बाकी लाइव में स्वागत है आपका, thank you so much.
चल.
चलो हो गया है, खाली हो
कधीच खाली
या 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 जेवायला काय घ्यायचं तेलावर झाकण नको ठेवू, मुंग्या जाते.
बंद कर. कधीच्या मुंग्या जातील. थांब, गार होते.
लिंबू नको,
पाहिजे कांदा पण पाहिजे.
कांदा नको,
पाहिजे.
नको म्हटलं ना कांदा.
हवाय ना मला. पण लुटायला आलाय.
नींबू ऑनियन कट किया क्या? पचास वाला है क्या सत्तर वाला है? और ये नींबू तो कट किया है, देख सकते हो. और ये प्याज लिया है. बाकी राज जीरो ट्रिपल वन, आपका खाना हुआ क्या, थोड़ा कमेंट करके बताओ. राज जीरो ट्रिपल वन, आपका खाना हुआ क्या, थोड़ा कमेंट करके बताओ. राज जीरो ट्रिपल वन, ठीक है.
सिक्स्टी फाय होते.
कांदा असं कोण कापतं रे?
हाँ, अभी अंडा करी और भाकरी. ओके, thank you. मैं आपको दिखाता हूँ ये मेरा डिश. हाँ, थोड़ा रुकिए. ये देखो, ये देखो डिश कैसा लग रहा है, थोड़ा कमेंट करके बताओ. ये चिकन सिक्सटी फाइव है, सॉरी पहले स्टार्टिंग ये चावल है, ये भी इधर चावल है, ये चिकन सिक्सटी फाइव है, ये ऑनियन है, नींबू है, ये चिकन ग्रेवी है और ये वड़ा है. आपको कौन सा अच्छा लगता है थोड़ा कमेंट करके बताओ. नींबू ऑनियन कट किया है क्या?
तोंडाला पाणी दे.
वाह भाई एक number, thank you so much. ये बनाया इसने, ये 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 thank you, इसको thank बोलो, thank you बोल रहे हैं, thank you बोल रहे हैं.
Welcome.
इधर तो देखो. हाँ वाह भाई एक नंबर. कभी इनवाइट कर लो डिनर में.
हे कुठे?
ओके
पाण्याची बॉटल कुठे?
जरूर करेंगे, जरूर इनवाइट जरूर करेंगे. कैसा है, आप लंबे हो और हम लोग खाना खा रहे हैं, आप हमसे बहुत दूर है.
लंबे हो. आहे माझं मोबाईल आहे. फोटो खिचवायला आहे.
वाह भाई. कोंबी वडी, कोलंबी वडी.
कोंबडी वडी, कोंबडी वडी.
विनायक विनायक दादा thank you so much, लाईव्हला join झालेत, thank you so much. बघा, हां बघा, हे चिकन सिक्स्टी फाय आहे है ना. मराठी लोग चिकन मटन में माहिर होते हैं, बराबर एकदम बढ़िया बोले आप.
मी फोन करते घरी गप्पा.
ओके, हाँ तो बस बोल ना. चला चला आपण आता जेवूया. हा वडा आहे. Thank you so much लाईव्हला join झाल्याबद्दल, thank you so much.
hello Hello, झोपलो? फोन नाही का केला मग?
हो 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 हो.
नाही, जेवण बनवत होता आता जेवतो.
हा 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 बघा कसं वाटलंय, तोंडाला कोणाकोणाचे पाणी सुटले जरा कमेंट करून नक्की सांगा. हा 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 कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय जरा कमेंट करून नक्की सांगा.
हम्म. आज वडं बनवलेलं चिकन. हम्म. हम्म.
सुपर.
ओ भाई, आराम से खाना खा ले.
काय म्हणता अजून? हम्म, छकुली झोपला?
एक नंबर वडा, एक नंबर झाला.
हम्म हम्म.
सुपर वडा, जबरदस्त जबरदस्त.
हम्म.
हम्म.
आहे ना. हम्म. उद्या उशिरा. हम्म. हा.
चला.
चालेल.
हम्म. सुपर, एक नंबर. बघा, मटन वडे, चिकन वडे, चिकन सिक्स्टी फाय, एक नंबर हा, जबरदस्त. Thank you so much Yashvi. हम्म. हम्म. मटन वडे सर्वांनी खायला या. कोकणातील मटन वडे कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. हां, हिने बनवलेले आहेत स्पेशल मटन वडे, खाते बघा. हं? ही माझं डिश आहे, हे तिचं डिश आहे. चला भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. कोणाला कमेंट करायचं असेल तर लवकर कमेंट करा, आपण त्यांना लवकर उत्तर देऊ. हम्म, मस्त वाटतं, एक नंबर आवडलं मला. हम्म. सुपर. हम्म.